नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचा भंडारा दर्शन करून आलो आणि कपाळी मस्त की बाळूमामाचा भंडारा पण लावला आहे. आणि आता आलो आहे मी शेतामध्ये. तर शेतामधली छोटी मोठी कामं काय असतील ते आमच्याकडे दाखवतो माझ्या liveच्या माध्यमातून. तर बघायचे तर बघू शकता मित्रांनो, हे आमच्याकडील छोटी मोठी कामे असतात, कामं करावं लागतात. बघा
हा, काल कोण होतं दार्यावर ते छड्या गोळा करून इथे ढीग मारून टाका. हो
बघा, पाणी लावलेलं आहे, खूप अशी भिजवण चालू आहे.
छड्या समजा गोळा करून टाक तिथे एका जागी आणून.
छोटासा मळा केलेला आहे बघा,
सध्या कोणी राहत नाही संध्याकाळी इकडे झालं भिजिना नाही कुठेतरी लावून टाका.
मध्ये बगळे आहेत, प्रगतशील बागायतदार आहेत.
आव त्या छड्या म्हणालो हा तिथं कुठेतरी ढीग मारा आणून. संध्याकाळी माणूस कोणी राहिला चालू करा. का? झोप कोण आहे? कर बेकार. नाही रे बा, झोप रे, झोपायला काय नाही. झोपाय काय नाही एवढा ढीग मारून तू बस झोप येईल नाही. आता यायला कसं येता काय कोणी घेऊन इथंच लावायच्या.
बघा मित्रांनो, भिजवण चालू आहे. शेतामध्ये असे छोटे मोठे कामं असतात, कामं करावं लागतात.
त्या रानाच्या रे.
सिंगल फेसवरले लाईट आहे, थ्री फेस लाईट संध्याकाळची आहे, पण हे कमी मारते पाणी. छोटंसं आहे भिजवायचं, जास्त नसल्यामुळे चालतं. बघा कशी आहे भिजवण. आणि खात पण शिपलेलं आहे, दाखवतो हो का. हे आताच बघा मित्रांनो, तर सपोर्ट करत चला.
त्यानं बकळ भिजली जात बकळ.
त्याला तुम्ही देताल होय सुट्टी?
घरीच नाही काम आहे, काय ते काय ते गेले की भिन्या घरला. त्याची लई रात्र भर झोप मोडी म्हणे.
घरला गेलं.
तेव्हा काय इथूनच भिजले त्यांची खडे.
दोन तीन दार धरले गेले दिवस दिवसाची सुट्टी.
इतकंच भिजले हे.
हा.
दोनच दात.
दिवसभर आता सुट्टी.
काय करते कोणाला हो.
आयु.
धरलंय किती खट्टा दोन दोन घंटे दार.
हा. हो, तीनच ते होते वाफे.
अरे ह्या इथूनच अलीकड हे हे जास्त पाणी व्हायलंय काय?
हो हो हो.
तितकं धरलंय.
त्याला काय नाही उगाच.
झोपून लाव लाव दे रे.
पुन्हा झोप घेऊन देतो आता काहीतरी.
उगा हे नाटक नाटक.
हा, उगाच हा, लावून देऊन झोपला असेल.
हे काय एवढी झोप होणार काय?
बघा मित्रांनो, आम्ही पण गुरं सोडलेले आहेत चारण्याकरता. बोला दादा, कमेंट करा, कुठून आहेत तुम्ही सर्वजण? माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं. बोला दादा, नमस्कार सर्वांना आणि शुभ सकाळ. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. आणि दादा खरं कमेंट करा, कुठून आहेत? झालं का जेवण? नाही नाही. झालं का दादा जेवण? कमेंट करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. मित्रांनो, जर माझ्या लाईव्हवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला.
तसलं खायला.
बोला दादा, कमेंट करा, कुठून आहेत तुम्ही? तर आता आमच्याकडे आय खो ये. बोला दादा, गुरं सोडलेले आहेत चारण्याकरता, चारत चारत आहे. दाखवतोय कसं असते आपदा आमच्याकडे. खाण्यासाठी गुरांना तेवढं नाही, तरी पण पाय मोकळे करावं लागतात, हिंडवावं लागतं, काही ना काही फरक पडतो म्हणून हिंडविणं असतं. बघा मित्रांनो, बघा किती लय आहेत गुरं. दीड खंडी आहेत, दीड खंडी आणि की 30 जनावरं चारायचे दिवसभर. पाणी हे त्यांचं चारा वैरण करायचं. चल. बोला दादा, कमेंट करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमचा सपोर्ट गरजेचा असतो. मित्रांनो, मी live घेतली होती बाळूमामाच्या मंदिरामध्ये.
मित्रांनो, उन्हाचा चमक आहे, खूप ऊन पण आहे. आज live घेतली होती मंदिरामध्ये, तिथं नेटवर्क नसल्यामुळे live कट झाले आणि थोडकीच 3-4 मिनिटाचीच live झालेली आहे. तेवढी का होईना live तुम्ही बघू शकता, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून live दर्शन घेऊ शकता. तिथं घेतली होती, प्रयत्न केला होता लाईव्हचा, पण तिथं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे तेवढी live पूर्ण दाखवण्यात आली नाही. पण तरी पण असो, 4-5 मिनिटाची live झालेली आहे आणि तेवढीच कटली. तेवढी तुम्ही जाऊन बघू शकता, खूप मस्त आहे ती दाखवली आहे मी. तर माझ्या लाईव्हवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करतो दादा. कमेंट करा, लाईक करा. कुठून आहात दादा तुम्ही? माझ्या लाईव्हवरती तुमचं सर्वांचं पुन्हा पुन्हा स्वागत करतो. तर आमच्याकडील अशी कामं असतात बघायची, तर बघूया आपण ह्या साईडला बघा. खात हे शिपणं चालू आहे, पाणी लावलेलं आहे. हा.
राखून.
हो, राखून नाही.
राखून येईल.
युरिया बी शिपला की?
युरिया आधी शिपला असेल, ते राखून आहे.
राखुंडा का बरं शिपायचा?
थंड रान राहते म्हणून.
थंड म्हणजे वलवा ओलावा राहते म्हणून.
ओलावा राहते ते.
बर बर.
रान उलत नाही, काही नाही.
हो हो.
थंड राहते पाणी 4-8 दिवस.
पूर्ण राहते.
नसलं तरी जमते.
हो हो हो.
4 रोज.
हा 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 राखामुळे थंड राहते, थंड रान. मित्रांनो, आता जे आहे तुम्हाला दाखवतो, राख शिपणं चालू आहे बघा. कारण राख शिपण्याचं कारण म्हणजे आपले जे आपण लाकडं हे जाळतो, चुलीमध्ये स्वयंपाक करतो, ती राख जी असते ते शिपतायत बघा. कारण थंड रान राहते म्हणून आणि जास्त भळी हे पडत नाहीत म्हणून ते शिपण्याचं काम चालू आहे बघा. तिकडं पाहू शकता मित्रांनो तुम्ही, तिकडं साईडला बगळे पण आहेत खाण्यासाठी. किडे हे आता पाण्याच्या वरी पाणी सोडल्यानं वरी येतात, त्याकरता थांबलेले आहेत बघा. त्याच्यात केलेले आहे मिरची, गोबी, पत्तागोबी आहे आणि लसूण केलेलं आहे, धने हे म्हणजे कोथिंबीर असे आणि असे काही छोटे छोटे केलेले आहेत त्याच्यात. दादा कमेंट करा, लाईक करा आणि माझ्या लाईव्हवरती तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो. बोला दादा, कुठून आहात तुम्ही सर्वजण? बोला दादा, कसे आहात सर्वजण? माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं, मी पुन्हा पुन्हा स्वागत करतो. बघायचं, आम्ही सोडले गुरं चारण्याकरता, आता खातायत दावणीवरलं गुळी. तोपर्यंत काल टाकलेलं असतं. आम्ही जे शेतात काम करतात बैल त्याला गुळी टाकतात, तिथलं दावणीवरलं गुळी खातायत. आम्ही पण गुळी टाकतो, पण ते तरी पण आम्ही हे इथं येऊन खातात मित्रांनो. बघायचं का कसे एकसारखं समदे समदे मिळून असं समदे म्हणजे कसं समदे मिळून मिसळून एकही टक्कर खेळत नाही असे खातायत बघा.
बघा आहे काय कोणतं तरी टक्कर खेळतं का काही करतं, काही सुद्धा नाही. असे एवढे गरीब गुरं आहेत. फक्त एवढ्या ह्याच्यामध्ये एक म्हैस आहे. बोला दादा, कमेंट करा. स्वागत आहे तुमचं माझ्या live. आय खो राख का बर शिकता? राख राख लाईट गेली की. हा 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 थंड राहते रान. बोला दादा, कमेंट करा. स्वागत आहे माझ्या live तुमचं. हाय दादा, हाय हाय हाय. बोला, कुठून आहात दादा तुम्ही? झालं का जेवण? बघा आमच्या गावाकडील छोटे मोठे कामं असतात शेतामध्ये ते. आता मी पण गुरं सोडलेले आहेत आणि दावणीवर खातायत दादा. बोला दादा, कमेंट करा, कुठून आहेत तुम्ही? तुमचं स्वागत आहे माझ्या live. Yes yes घरकर दादा कमेंट करा. थांबले तुमची कमेंट वाचू आपण. थोडं शिक बोला, कुठून आहेत? जर माझ्या live नवीन असताल चॅनलवरती तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. असंच मी नवीन नवीन व्हिडिओ दाखवित असतो. बघा तिकडं काम चालू आहे. लाईटीनं मारली ट्रिप, लाईट गेलेली आहे म्हणून पुढं चुलीमधली जी राख असते ती साठवून ठेवून ते कांद्या आपल्या ह्याला लसणाला शिपतायत बघा. त्याच वाशिम धन्यवाद ताई, ताई धन्यवाद. दादा नाव सांगा तुमचं, काहीच नाव समजत नाही मला. वाशिमहून आहात म्हणल्यास माझ्या live स्वागत आहे तुमचं दादा. माझ्या live तुमचं मी मनपूर्वक स्वागत करतो. दादा नाव सांगा तुमचं, कमेंट करा. झालं का जेवण? मित्रांनो हे जे असे आहे माझ्या कपाळी मस्तकी बाळूमामाचा भंडारा आहे. मी बाळूमामाच्या मंदिरामध्ये live घेतली होती, पण तिथं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे 4 मिनिटच, 4 ते 5 मिनिट live झाली आणि डिसलाईट झाली. त्याच्यामुळे तेवढी का होईना live तुम्ही बघू शकता. माझ्या नंतर ही live झाल्यावर पाहू शकता. खूप मस्त आहे. दादा कमेंट करा. सुरेश, हां दादा सुरेश धन्यवाद तुमचं. दादा माझ्या live स्वागत आहे. माझ्या live तुमचं खरंच मनपूर्वक स्वागत करतो. दादा झालं का जेवण?
जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. दादा, मी खूप देवस्थानचे जास्त व्हिडिओ बनवतो. शेतातले वेळ असेल तर बनवतो, नाहीतर जिथं मी जाईल तिथलं नवीन नवीन तिथं त्यांची परवानगी काढून आहे का, परवानगी भेटेल का म्हणून काढून असं तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत असतो. live पण आता लाईव्हचं ऑप्शन आलेलं आहे, इतके दिवस नव्हतं. आता live डायरेक्ट live दर्शन दाखवित आहे प्रत्येक ठिकाणी गेलं तर. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. आता आम्ही निघतोय शेतामध्ये गुरं चारण्याकरता. आता हलवायचेत गुरं. मित्रांनो, हे रान जे आहे भिजवलंय, कारण आता भुईमुग करायचं आहे, उन्हाळी भुईमुग. ह्याच्यामध्ये आता थोडं जरा हटकू द्यायचं आणि भुईमुग करायचं आहे म्हणून हे भिजवून घेतलेलं आहे. बघा दादा, जय मल्हार दादा, जय मल्हार मल्हार, जय मल्हार. खरंच तुमचं स्वागत जेवढं करेल तेवढं कमी आहे माझ्या लाईव्हवरती. दादा कमेंट करा, असंच सपोर्ट करत चला मराठी माणसाला. मराठी माणूस जेणेकरून पुढे गेला पाहिजे आणि आपल्याला खरंच तर गर्वही असला पाहिजे मराठी माणूस आपल्या बनवते म्हणलं तर. खरं दादा खूप आपदा असते शेताकडे पाहू शकता. तेवढं शेतामध्ये खाण्याकरता गुरांसाठी नाही तरी पण असो चारणं भाग असतं, सांभाळावं लागतं गुरं. गुरं हे गाय अंगात 33 कोटी देव असतात. मित्रांनो कमेंट करा, लाईक करा. बोला दादा, तुम्ही कुठलं? आमचं गाव बघा महाराष्ट्रामधील परभणी, तालुका पालम, राहणार आडगाव. आडगावमधून बोलतो दादा मी. होय, होय. बोला दादा, झालं का जेवण तुमचं? कुठं काय करता आता तुम्ही? का शिक्षण चालू आहे का जॉब का काय कंपनी हे काय सांगा, कमेंट करा. असंच मी live मी घेत असतो, येत जा, असं लाईव्हला सपोर्ट करत जा, बघत जा व्हिडिओ. तुम्ही बघाय नसतील तर व्हिडिओ चेक करा आपले, खूप आवडायसारखे बनवतो मी, कारण जिथं जाईल तिथं मी परवानगी घेऊन व्हिडिओ बनवतो, कारण आपल्याला पुढं चालून त्रास होऊ नये कुणाचा म्हणून. तुम्ही एकदा तर बघितले, तुम्ही सबस्क्रायबर करता चॅनलला, काही नाही अडचण. खरं तुमचं स्वागत आहे. लवकरात लवकर आपण 2000 सबस्क्रायबर पूर्ण करू. लोकांचे लाख लाख, 2-2 लाख राहतात, पण आपल्याला 2च हजारचे आशा वाटते, कवा होतील काय नाही असं असतं मित्रांनो. लहान क्रिएटरला खूप सपोर्टची गरज असते. आम्ही निघालो चारण्याकरता शेतामध्ये. बघा दादा, कमेंट करा, गेलात का? ऐको. बोला दादा, गेलाव का?
हे! हो दादा, बरं बरं, खरंच झालं. लय खूप कमेंट उशिरा करता दादा. कमेंट करत चला, आपण बोलू थोडा वेळ. आम्हाला पण वेळ नसतं दादा. हो का, आमच्या मागे बघा गुरं आहेत. थोडं रोजचं दाखवायचं म्हणलं की आता live कसं, इतके दिवस मला liveचं ऑप्शन बी नव्हतं, live होत बी नव्हते. आता live व्हायला लागले म्हणून मी चांगल्या चांगल्या ठिकाणी live घेतो मित्रांनो. सपोर्ट करा दादा तुम्ही. माझ्या liveवरती स्वागत आहे तुमचं खरंच. पुन्हा पुन्हा स्वागत करतो. जेवढं स्वागत तुमचं करेन तेवढं कमीच आहे माझ्या liveवरती आल्याबद्दल. आणि लहान क्रिएटरला तर सपोर्टची गरज खूप असते दादा. सपोर्ट करत चला. झालं नाही बरं. का उशीर केला की दादा, काही कळत नाही. जेवण 11 वाजले, 11 वाजूनही गेले. जेवण तर व्हायला पाहिजे. काय काम करता दादा तुम्ही? दादा काम काय करता, काय काय नाही सांगा, कमेंट करा. हे, हले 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 हा, हे, चला. हा, बोला दादा, कमेंट करा. स्वागत आहे माझ्या liveवरती तुमचं खरंच. आता बघू, जिकडं खायला भेटेल तिकडं ह्याला खाऊ घालायचं आणि तळ्यावरती पाणी पाजवावं लागतं, कारण तळ्याशिवाय पाणी कुठेही नाही. आणि हौदाला पाणी पण नाही तेवढं. आता एवढे हौदाला पिणं मुश्किल, कारण ती जनावरं मग ढकला ढकली एखादं मध्ये पडतं, मग काढायची अपदा. बरं बरं दादा, काय कळत नाही. हो करीन म्हणजे काही नाही, मला समजलं नाही दादा. दादा, माझ्या liveवरती खरंच तुमचं मी स्वागत करतो. मी संध्याकाळी live घेतो, येत जा liveला, सपोर्ट करत चला. आपलं बघू. खरंच दादा, तुमच्या मित्रांशी पण आपले व्हिडिओ शेअर करत चला. तुम्हाला मग खरंच चांगलं वाटेल मित्रांनो आपल्याला. मला पण खूप, मला तर आवश्यकता आहे बघा सपोर्टची. जे लोक असतात 3-3 लाख, 2-2 लाख सबस्क्रायबर, त्यांना काय वाटत नाही दादा. आपलं कसं लहान आपलं चॅनल, मग वाटतंय कवा आपले व्हायचे त्याच्या एवढे, कवा आपल्याला व्ह्यूज यायचे असं वाटतं. दुसरं काय नाही मी दादा, जे आहे ते त्याच्यात बरे. सुरेश, बरं बरं बरं. वासिम दादा, बोला, कमेंट करा. स्वागत आहे माझं liveवरती.
बरं बरं दादा, कपड्याचं दुकान आहे का? बरं बरं, होय होय, खरंच चांगलं आहे मग दादा. आमचं बघा गरीब परिस्थितीतून आम्ही काय करता बघा, जे आहे ते रिअल आहे बघा दादा, तुमच्या समोर बघा, मी काय खोटं बोलत नाही काय नाही. आणि हो का, हे माझ्या हातामध्ये बघा काठी आहे. हो का, असं आम्हाला सालानं काम करावं लागतं दादा. खरं तुमचं जेवढं स्वागत करेल तेवढं कमी आहे. कपड्याच्या दुकानावरही आहे, कपड्याचं दुकान म्हणजे खरंच चांगलं आहे तुमचं दादा. खरंच खूप नशीबवान आहात तुम्ही. होय, होय, हा. बोला दादा, दादा बोला की. हो बोलतो दादा मी. आवाज येते का तुम्हाला? आवाज थोडा आता इथं क्रॉसिंग आहे रस्ता म्हणून जरा आवाज येत नसेल. वाहनं हे येतात, साईडनं घ्यावं लागतात. हे, ती मारलीच ना. कुठं पळाली ही इकडं? हे का बाईक दादा, हे एकटंच पळाय बघायला हे तर. बोला दादा बोला, आवाज येतोय ना? अहो काय सांगावं, जनावर लय सवितात खायला करता, थोडंफार कमी आहे खायला नसल्यामुळे सवितात. एक इकडे एक तिकडे जात राहतात. आताच कल्टी मारली होती ह्यानं, आणला पलवून. खाऊ द्या आपा इथं का पुढे घ्यायचंय जरा? इथं वाहन लय आलेत, पुढे जाऊ द्या जरा. हे कल्टी मारायला गोर. होय बाबा पुढे. ऐक ऐक, हो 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 हो. बोला दादा, आमचं बी कशाचं नशीब. अहो नशीब नाही तर काय हो, आराम सावलेला आहेत की तुम्ही. आम्हाला काय बघा, ऊन ऊन नाही की भूक नाही की ताण नाही म्हणल्यासारखं काम आहे. तुम्हाला आहे ना सावलीत तरी आरामाचं तरी आहे, म्हणून म्हणतो दादा, दुसरं काय नाही हो. नका बघा ह्याच्या मागं किती फिरणं, दिवसभर अपदा, पाणी नको न चारा नको आपल्याला, नंतर जेव्हा होईल तेव्हाच. काय नाही दादा, काय नाही, जे आहे ते बरं आहे दादा. तुमचा आशीर्वाद राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि 2024 हे साल तुम्हाला पण चांगलं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो दादा मी पण.
बोला दादा, थांबले का गेले तर काहीच का समजत नाही. थोडं मला पण त्या गोऱ्यानं पळविलं, कारण ते तिकडं गावात कल्टी मारू लागतं, कारण वाहनं दोन तीन आल्यामुळे.